नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा एका केळीच्या प्लॉटमध्ये आलो होतो. इथं आल्यानंतर Sigattoka म्हणजे करपा मोठ्या प्रमाणात इथं थोडा स्प्रेड व्हायला चालू झालेला आहे आणि ह्या करप्यावरती आज आपण ॲक्च्युली डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. ह्याला ज्याला आपण Sigattoka ह्या नावानं ओळखलं जातं. आता ह्याचं प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे उप प्रतिबंधात्मक उपचार कसे आहेत किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे ह्याचं प्रमाण कमी असण्यासाठी प्लॉटमध्ये, त्याचबरोबर जर एकदा Sigattoka किंवा करपा तुमच्या प्लॉटमध्ये आला त्यानंतर क्युरिटीचे स्प्रे म्हणजे उपचारात्मक स्प्रे कोणते घेतले पाहिजेत, स्प्रे करण्याची पद्धत कशी असली पाहिजे, ह्यावरती आजचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो इथं बघू शकता हा क्लिअर स्पॉट तुम्हाला दिसतो. ह्यामध्ये आहेत नेक्रॉटिक कॉन्सन्ट्रिक रिंग्स आहेत, म्हणजे गोलाकार आहेत आणि ह्या हे जी आउटलाईन जे बघू शकता ही पिवळी झालेलं आहे. सराउंडेड एरिया जो पिवळा आहे आणि आतला बा बा भाग जो आहे हा हा हे ब्लॅक कलरचा झालेला आहे. हे स्पॉट तुम्हाला दिसत आहेत, हे करप्याचे स्पॉट आहेत. आता हा इथं बघू शकता हे ब्लॅक कलरचे स्पॉट म्हणजे स्ट्रिक्स आहेत, म्हणजे पट्ट्या आहेत, पट्ट्या तयार झाल्या त्या ह्या इथं बघू शकता. ओके, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्हाला. त्याचबरोबर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, ब्लॅक कलरचं नेक्रॉटिक स्ट्रिक्स तयार झालेले आहेत, ह्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत ह्यामध्ये इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो. आता जो हा करपा आहे शेतकरी मित्रांनो, ह्याला black Sigattoka असं म्हणलं जातं. म्हणजे black Sigattoka आणि yellow Sigattoka असे दोन ह्यामध्ये टाईप्स आहेत. आणि हा black Sigattoka आहे म्हणजे ह्याचं जर प्लांट पॅथोजेनिक फंगस बघितलं म्हणजे कुठल्या कॉझल ऑर्गॅनिझममुळं हा black Sigattoka येतो आपल्या ह्याच्यामध्ये, ह्याचा आहे मायकोस्पेरेला फिजेन्सिस हे जे आहे हे स्पोर ह्या ह्याच्यामुळे येतो. आणि ह्याला जे फेवरेबल क्लायमेट आहे शेतकरी मित्रांनो, हे जर पाहिलं तुम्हाला तर जून जुलैमध्ये जो पाऊस पडतो आणि पाऊस पडून गेल्यानंतर जे एक वॉर्म एन्व्हायरमेंट होतो म्हणजे उबदारपणा जो बागेमध्ये येतो, उकडायला लागतं आपल्याला. ओके, अशा ह्या कंडिशनमध्ये ह्या हा black Sigattoka हा चांगल्या प्रकारे स्प्रेड व्हायला चालू होतो. इथून ते मग जुलै असेल, ऑग ऑगस्ट असेल, सप्टेंबर, ऑक्टोबर एंडपर्यंत हा black Sigattoka चांगल्या पद्धतीनं केळीच्या प्लॉटमध्ये स्प्रेड होत असतो. आज जर Sigattoka जर पाहिला आपण, हा मायकोस्पेरला फिजेन्सिस आहे किंवा yellow Sigattoka जो आहे मायकोस्पेरेला म्युझिकोला, ओके, हे जर पाहिलं तर हा रस्ट ग्रुपमधला आहे, म्हणजे तांबेरा जो येतो, ओके, ह्या ग्रुपमधला असल्यामुळं ह्यामध्ये झोल ग्रुपमधले औषधं अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. ट्रायझोल ग्रुपमधले औषधं जसं की आपला टिल्ट आहे, हेक्झाकोनॅझोल आहे, प्रॉपिकोनॅझोल आहे, तुमचा नेटिव्ह आहे, त्यामध्ये टिबिकोनॅझोल प्लस अजून एक कंटेंट आहे, ओके, ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन नावाचा घटक आहे तो आहे.
पण शेतकऱ्यांनी एकदा जेव्हा निसवड झाली, एन झाली आपली, तर एन झाल्यानंतर जेव्हा आपण करप्याचे स्प्रे घेतो त्यामुळे झोल ग्रुपमधले औषधं मोस्टली चालत नाहीत. ती काय करतात, घडावरती जर औषध पडलं आपलं झोल ग्रुपमधलं, तिथं केमिकल बर्निंग होण्याचे चान्सेस असतात आणि केमिकल बर्निंग झाल्यामुळे तुम्हाला तिथं स्पॉट येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे एकदा एन झाल्यानंतर तुम्हाला ह्यामध्ये मग वेगळ्या प्रकारची औषधं घ्यावी लागतील, जसं की कवच आहे, क्लोरोथॅलोनिल नावाचं जे औषध येतं कवचमध्ये, हे तुम्हाला स्प्रेड करू शकता. टाटाचं सार्थक नावाचं एक औषध येतं, ओके, त्यामध्ये दोन कंटेंट आहेत आणि ह्यामध्ये स्ट्रेप्टोसायक्लिन तुम्हाला बॅक्टेरिसाईड म्हणजे बीजाणूजन्य ह्या स्पोरसाठी तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन घ्यायचं आहे. म्हणजे स्प्रे करताना शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की बुंद्यावर चांगल्या पद्धतीने आता स्प्रे झाला पाहिजे, ह्या बुंद्यावरती चांगल्या पद्धतीने स्प्रे पडला पाहिजे, त्याचबरोबर पानावरती चांगल्या पद्धतीने स्प्रे पडला पाहिजे आणि हे जे पेटिओल्स आहेत, हा डेट आहे, ह्याच्यावर चांगल्या पद्धतीने स्प्रे पडला पाहिजे. आता ह्याच्या मागचं सायंटिफिक रिझन जर बघितलं, करप्यानं आता इथं करप्यानं इन्फेक्शन स्टार्ट झालेलं आहे. हे पान जेव्हा करपानचे जे स्पोर आहेत, कोनिड आहेत, हे कवर करतात आणि कवर पूर्ण झाल्यानंतर ह्याला एक मॅच्युरिटी येते स्पोरला आणि ह्याचं रिव्हर्स ट्रॅव्हलिंग चालू होतं. म्हणजे हे स्पोर काय करतात, परत तुमच्या डेटावर येतात, डेटावरून बुंद्यावर येतात आणि बुंद्यावरनं परत जे वरचं जे हेल्दी पान आहे ह्याच्यावरती क्लाइम्ब म्हणजे चढायला चालू करतात आणि ह्याच्यावर चढाई होते ह्यांची. आणि त्यामुळे काय करायचं आहे तुम्हाला, हिथं त्याला ब्लॉक झाला पाहिजे, हे दोन पानाचं जे स्पेस आहे हिथं त्याला ब्लॉक झाला पाहिजे. त्यासाठी स्प्रे घेताना तुम्हाला डेटावरती, पानावरती आणि पानाच्या बुंद्यावरती स्प्रे घेणं फार इथं शेतकरी मित्रांनो फार महत्त्वाचं आहे. डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत करप्याचे, तर मॅक्झिमम पानं जर तुमच्या इन्फेक्शन किंवा प्रादुर्भाव झाला करप्याचा तर मॅक्झिमम पानं आपली पिवळी पडतात, ब्लॅक पडतात आणि हे करपून जातात. आणि पानांचं काम जे आपल्याला माहिती आहे शेतकरी मित्रांनो, फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून ओके सनलाईट कॅप्चर करणे आणि कार्बन डायऑक्साईडचा कार्बन डायऑक्साईड सनलाईट आणि आपण जे खालून पाणी देतो ओके ह्याचा वापर करून फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून अन्ननिर्मिती मोठ्या प्रमाणात करण्याचं काम ही पानं करत असतात. त्यामुळं मॅक्झिमम पानं जितकी असतील तेवढं अन्ननिर्मिती चांगल्या पद्धतीने आणि मोठ्या प्रमाणात अन्ननिर्मिती होत असते झाडामध्ये आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणात यील्ड जे आपल्याला जे आपलं एक्सपेक्टेशन्स आहे, आपल्याला उत्पादन जे पडलं पाहिजे ओके त्या तेवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पादन आपल्याला शेतकरी मित्रांनो ह्यामध्ये भेटत असतं. जर करप्यानं पानच जर तुमची कमी झाली ह्यामध्ये भरपूर पाने, आम्ही अशाच ठिकाणी काही पाहिलेत की पाच सहाच पानं राहिलेत करप्यानं, म्हणजे इतकं हे एक्स्ट्रीम लेवलला हे इन्फेक्शन जे आहे हे गेलेलं असतं. त्यामुळं ह्याला वेळोवेळी कंट्रोल करणं, वेळेत कंट्रोल करणं फार महत्त्वाचं आहे. कारण ह्याचा डिसॲडव्हान्टेज अजून एक जर पाहिलं आपल्याला, कधी कधी बनाना बंचमध्ये बंचमधला एखाद्या दुसरी फणी आहे ही प्रीमॅच्युरिटीमध्ये प्रीमॅच्युरिटीमध्ये रायपनिंग पिकायला चालू होते एक दोन फण्या. ह्याचं कारणच काय शेतकरी मित्रांनो, कारण जेव्हा पानामध्ये ॲक्टिव्ह अन्ननिर्मिती होत असते, म्हणजे जे रेडीमेड फूड आहे फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून तयार झालेलं ह्या पानामध्ये जे अन्न आहे ह्याच्यावरती ते स्वतःला उपजीविका करतात, म्हणजे स्वतःची वाढ जी आहे, त्यांचं मल्टिप्लिकेशन आहे, जे स्पोर जे मल्टिप्लिकेशन होतात, त्यांचं रिप्रोडक्शन होतं, त्यांचं जे ग्रो होतात स्वतःला मल्टिप्लाय करून घेतात. ह्या अन्नाचा वापर करून ते स्वतःला तिथं स्वतःची ते वाढ करत असतात, त्यांचं पालनपोषण करत असतात आणि त्यामुळे ह्याचा अन्नाचा वापर ते केल्यामुळं हे अन्न ज घड पोसायला आपल्याला जे अन्न पोसायला पाहिजे घडाला, ते त्या मोठ्या प्रमाणात ते अन्न तिथं पोचत नाही आणि आपल्याला प्रीमॅच्युरिटीसारखे असे हे सिमटम्स कधी कधी बाह्यमध्ये पाहायला भेटतात. आता न्यूट्रिशनचं मॅनेजमेंट फार महत्त्वाचं आहे ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कारण न्यूट्रिशनमध्ये आपल्याला ह्यामध्ये micronutrient, zinc, ferrous, copper, molybdenum, boron हे जाणं फार गरजेचं आहे. कारण झिंकसारखं एखादं एलिमेंट जर पाहिलं, मायक्रोन्युट्रिएंट जर पाहिलं, ह्याचं काम काय, डिफेन्स सिस्टीम मेकॅनिझम म्हणून हे काम करतं. म्हणजे जेव्हा एखादा रोगाचं इन्फेक्शन किंवा एखाद्या किडीचं इन्फेक्शन तुमच्या झाडावरती येतं किंवा झाडाच्या कुठल्याही प्लांट पार्ट्सवरती अटॅक होतं किंवा ह्याला म्हणतो ना आपण अनवॉन्टेड पार्टिकल्स किंवा अनवॉन्टेड सबस्टन्स, नको असणारा घटक जो रोग आहे हा तुमच्या प्लांटवर जेव्हा अटॅक करतो, ओके, त्याचं डिटेक्शन करणे किंवा त्याला रिकग्नायझेशन करणे आणि रिमूव्ह करणे, झाडामधून बाहेर फेकण्याचं काम हे प्लांट डिफेन्स मेकॅनिझम करत असतं. म्हणजे त्या झाडाला मॅसेजिंग करायचं, त्याला सिग्नलिंग करायचं की असा असा रोग आलेला आहे किंवा कीड आलेला आहे आणि हे डिफेन्स मेकॅनिझम सिस्टीम हे चांगल्या पद्धतीने कार्य करण्यासाठी आपल्याला झिंक फार महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो. त्यामुळे मायक्रोन्युट्रिएंट गेलंच पाहिजे. त्याचबरोबर बोरॉन आहे. बोरॉन काय करतं की रिबिल्ड म्हणजे इम्युन सिस्टीम चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी, कारण हार्मोन्सची मोठ्या प्रमाणात निर्मिती होण्यासाठी, ओके, इम्युन सिस्टीम चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्यासाठी, रिबिल्ड होण्यासाठी, ओके, या पेशींचं कार्य आहे, ओके, हे वाढवण्यासाठी आपल्याला इथं बोरॉनसुद्धा लागतं. त्यामुळे झिंक, बोरॉन किंवा जे मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत हे झाडाला प्लांटेशन झाल्यापासून जर प्रति महिना, प्रति महिन्यापेक्षा किंवा प्रत्येक पंचवीस ते सत्तावीस दिवसाच्या दरम्यान एक किलो जरी चिलेटेड फॉर्ममधलं ड्रिप मिक्स येतं किंवा लिक्विड फॉर्ममधलं मायक्रोन्युट्रिएंट येतं, ते प्लांटेशनपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत किमान एकरी एक ते दोन किलो जर तुम्ही प्रति पंचवीस ते तीस दिवसाच्या अंतरानं जर दिलं तर तुम्हाला पन्नास टक्के Sigattoka म्हणजे जे करप्याचं इन्फेक्शन आहे तुमच्या प्लॉटमध्ये शंभर टक्के पन्नास टक्के आणि इतर ॲज कम्पेअर टू तुमचे शेजारचे प्लॉट असतील पन्नास टक्के तुम्हाला इन्फेक्शन कमी झालेलं किंवा कमी असलेलं तुम्हाला ह्यामध्ये शंभर टक्के जाणवेल. मायक्रोन्युट्रिएंट खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. हे शेतकरी मित्रांनो एन पी के बरोबर मायक्रोन्युट्रिएंटचा डोससुद्धा वेळेवर जाणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर काय करायचं आहे की प्लांटेशन करताना रो टू रो म्हणजे हा जो भाग आहे ह्याला रो टू हा जो भाग आहे ह्याला रो टू रो म्हणतो आणि प्लांट टू प्लांट म्हणजे दोन पाना दोन झाडातलं हे डिस्टन्स आहे हे सुद्धा मेंटेन करणं फार गरजेचं आहे. हाय डेन्सिटीमध्ये प्लांटेशन करायचं नाही आहे. काही शेतकरी हाय डेन्सिटीमध्ये करतात, मॅक्झिमम झाडं बसवतात, त्यामुळे काय होतं एक मायक्रो क्लायमेट जे तयार होतं खाली, त्यामुळं व्हेंटिलेशन राहत नाही, हवा खेळती राहत नाही आणि क करप्याला किंवा कोणत्याही रोगाला हे उत्तेजित करतं वाढण्यासाठी. त्यामुळे हवा खेळती राहण्यासाठी दोन प्लांट टू प्लांट आणि रोमधलं अंतर किमान सात सात बाय पाच असणं फार गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर काय होतं की सात बाय पाच जर असेल तर प्रति झाडाला पस्तीस स्क्वेअर फूट जागा भेटते आणि पानं ओव्हरलॅप होत नाही. म्हणजे हे पान जे आहे, हे पान दिसतं आहे तुम्हाला शेतकरी मित्रांनो, हे पान जे आहे ह्या पानाच्या वरती हे पान जर टच झालं, ओके, तर ओव्हरलॅप होते एकमेकाला आणि ह्याचा करप्याचं इन्फेक्शन एक तर शिफ्टिंग होत असतं, जंप होत असतं. ओके, त्यामुळे दोन पानं एकमेकाला चिकटून येत किंवा घासून येत फार. ओके, त्यासाठी मॅक्झिमम डिस्टन्स ठेवणं फार गरजेचं आहे. त्यामुळे स्टँडर्ड स्पेसिफिकेशन जर बघितलं तर तुम्हाला सात बाय पाच ह्यामध्ये ठेवणं हे एकसुद्धा महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.